Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केली पाहणी. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील नागझरी आणि खंडाळी या ठिकाणी जाऊन अतिवृष्टीने उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा सहकार मंत्र्यांनी घेतला. जोरदार पावसामुळे आणि पाण्यामुळे फार नुकसान झालं आहे. शेतपिकांची सुद्धा बरीच नासाडी झाली आहे. दरम्यान नैसर्गिक आपत्तीनं त्रस्त शेतकरी बांधवांची सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी थेट भेट घेतली. शेतकऱ्यांनी आपले प्रश्न सहकार मंत्र्यांपुढे मांडले. याचबरोबर शेतकऱ्यांशी व गावकऱ्यांशी गाठीभेटी घेतल्या. पुरामुळे आलेलं संकट हे जरी मोठं असलं तरीसुद्धा आपण एकमेकांच्या साथीनं यावर मात करू असा मला विश्वास आहे, असेही बोलताना ते म्हणाले. घाबरू नका, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला मदत पोहोचवण्यासाठी आपलं प्रशासन युद्धपातळीवर काम करत आहे. त्या पार्श्वभूमीवर अधिकारी वर्गाशी आम्ही सातत्याने समन्वय साधून आहोत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे मॅडम, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे, साबा उपअभियंता गोविंद भोसले, जिल्हा परिषद बांधकाम उपअभियंता एस एस पाटीलसह सर्व खात्याचे अधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.